नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाचे असे अपडेट आहे. काल राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 80 ते 110 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दरवाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी 1000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6499 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती 60 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6404 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल. आवक आलेली होती 76 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5100 रुपये, सर्वसाधारण दर होते 5840 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6299 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास 223 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6380 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. आवक आलेली होती 65 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 6600 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6140 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी. आवक आलेली होती या ठिकाणी 23 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली होती या ठिकाणी 220 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर 4900 रुपये, सर्वसाधारण दर होते 5500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा आहे बुलढाणा. आवक या ठिकाणी मित्रांनो कमी झालेली असून जवळपास 15 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती फक्त. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6380 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती मित्रांनो लाल तुरीची 85 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती 468 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त तूर बाजारभाव गेलेले होते 6600 रुपयापर्यंत. सर्वसाधारण दर होते 6220 रुपये, तर जास्तीत जास्त या ठिकाणी 6680 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 120 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6340 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या ठिकाणी आवक आलेली होती 1200 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6840 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली या ठिकाणी 575 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी देखील जबरदस्त बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर होते 6910 रुपये, कमीत कमी दर 6140 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती 200 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6550 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी. तूर लाल आवक आलेली होती 300 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5840 रुपये, सर्वसाधारण दर होते 6175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती 55 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा, जिल्हा आहे जळगाव. आवक आलेली होती 15 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव. तूर लाल आवक आलेली होती 40 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो बीड. तूर पांढरी आवक होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6240 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6475 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल थोडीफार वाढ बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.